गाडीवर आमच्या दगडफेक झाली. पाठीमागनं दोन टू व्हीलर होत्या. हे काय बघत असाल, मागं एक दगड टाकलाय. आता धारूर पोलीस स्टेशनला आम्ही, नाही नाही धारूरच्या पोलीस स्टेशन धारूरमध्ये पोहोचलो आम्ही. हा, पोलीस स्टेशनलाच चाललोय धारूरला. झाला आता त्या वाघमारे वाघमारे साहेबांचा फोन झाला. पोच येस येस हां हां मी करतो करतो मी कॉल. येस येस हे चल.
गाडी
हा, झालंय काय हे? नाही चल. हा, चल लवकर चल. येस. नमस्कार. अ, आता आम्ही माजलगाव पोलीस स्टेशनवरून अ, निघालो पवन करवरच्या संदर्भामध्ये आणि अ, तिथून आम्ही इंदापूर मार्गे इकडं पुण्याला यायला निघालो होतो.
आता गाडी वावराच्या वावराच्या दवाखान्यात किती
जेवण केलं एका ठिकाणी आणि अ, थोडं पुढं आलो, धारूरच्या दिशेने येत होतो. तर साधारणतः एक सात आठ किलोमीटर आल्यानंतर गाडीवर आमच्या दगडफेक झाली. पाठीमागनं दोन टू व्हीलर होत्या. हे काय आता बघत असाल, मागं एक दगड टाकलाय. आता धारूर पोलीस स्टेशनला आम्ही पोचलेलो आहे. धन्यवाद. बघू पुढचं सांगू.